देवीचं मंदिर असावं असं तिला वाटत होतं. तिची इच्छा काही पूर्ण होऊ शकली नाही. एक पाषाण रूपी मूर्ती ती सापडली, म्हणजे मूर्ती वर काढण्यात आली. पहिलं मंदिर दगडी होतं, हेमाडपंथी होतं.
हा, म्हणजे पूर्ण पहिले हेमाडपंथी होतं का?
हो.
तर जय श्रीराम मित्रांनो, माझं नाव आहे आदित्य आणि स्वागत आहे तुमचं यांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण भेट देणार आहोत Ahilyanagar जिल्ह्यातील Shevgao तालुक्यामध्ये असलेल्या बालमटाकळी या गावाला, ज्या गावामध्ये आपल्याला बालंबिका देवीचे अतिशय सुंदर मंदिर पाहायला मिळते, ज्या मंदिराचा इतिहासही फार महत्त्वाचा आहे. तर मग आजच्या ब्लॉगमध्ये आपण या मंदिराला भेट देऊयात, या मंदिराची सविस्तर माहिती घेऊयात आणि मंदिरामागचा असलेला इतिहासही समजून घेऊयात. तर मग कसल्या प्रकारचा उशीर न करता सुरुवात करूया आजच्या आपल्या ब्लॉगला. ब्लॉगला शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर जय श्रीराम मित्रांनो, जसे की आता आपण निघालो आहोत बालमटाकळी या ठिकाणी जाण्यासाठी. बालमटाकळी हे Ahilyanagar जिल्ह्यातील Shevgao तालुक्यामधील एक गाव आहे, जे गाव अंबडपासून साधारणतः 60 ते 65 किलोमीटरांच्या अंतरावरती आहे. तर चला मग भेटूयात आपल्या पुढील वाटेमध्ये. तर मित्रांनो, अंबडवरून बीडच्या दिशेने जात असताना साधारणतः 37 किलोमीटरांच्या अंतरावरती आपल्याला उजव्या बाजूला एक उमापूरकडे जाणारा रस्ता दिसतो. तो रस्ता आपल्याला बालमटाकळी या गावाकडे घेऊन जातो. तर मित्रांनो, पुढे आल्यावर उमापूर फाट्यापासून साधारणतः 28 किलोमीटरांच्या अंतरावरती आपल्याला बालमटाकळी हे गाव लागते. बालमटाकळी गावातील उजव्या बाजूला जाणारी कमान ही आपल्याला श्री बालंबिका देवीच्या मंदिराकडे घेऊन जाते. तर चला मग भेटूयात आता थेट श्री बालंबिका देवीच्या मंदिरामध्ये. तर मित्रांनो, जसे की आता आपण श्री बालंबिका देवी मंदिर बालमटाकळी या ठिकाणी आलेलो आहोत. तर आता आपण अगोदर या मंदिर परिसराची थोडक्यात पाहणी करूयात आणि त्यानंतर या मंदिराची सविस्तर माहिती घेऊयात.
मित्रांनो, जसं की आता आपण या मंदिर परिसराची थोडक्यात पाहणी केलेली आहे, तर आता आपल्याला या मंदिराची सविस्तर माहिती व मंदिरामागचा असलेला इतिहास या मंदिराचे पुजारी असलेले श्री संतोषजी चिंचोलकर हे सांगतील.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. Balamtakli तालुका शेवगाव जिल्हा Ahmadnagar मराठवाड्याच्या सरहद्दीवर असलेले गाव. पूर्वी या ठिकाणी शेती म्हणून एक माळीची शेती करत होती. त्या ठिकाणी पाटील घराण्याची गरुड देशमुख यांना एक कन्यारत्न झालं. पण त्या कन्यारत्न असताना गावात देवीचं मंदिर नव्हतं. तिला असं देवीचं मंदिर असावं असं तिला वाटत होतं. म्हणून तिने आपल्या आईवडिलासमोर इच्छा व्यक्त केली की एक गावात एक देवीचं मंदिर असावं. पण ती 12 वर्षाची असताना तिचं अनंतात विलीन झालं. तिची इच्छा काही पूर्ण होऊ शकली नाही. या पाठीमागे इथं स्मशानभूमी आहे, त्या ठिकाणी तिचा अंत्यविधी करण्यात आला. ही शेती असल्यामुळं माळी समाजाचा माणूस ही शेती करत होता. शेती करत असताना त्याच्या विहीर खांदताना ही देवी म्हणजे स्वतः ती मूर्ती विहीर खांदत असताना एक पाषाणरूपी मूर्ती ती सापडली. पण तिने स्वप्नदृष्टाने सांगितलं तिच्या आईवडिलाला की माझी इच्छा पूर्ण झालेली नाहीये देवीचं मंदिर असावं, तर मी ह्या विहिरीमध्ये आहे, जर तुम्ही जर स्वयंभू करता मूर्ती म्हणून पाषाण आहे ती जर वर करून स्थापना करा तर माझी इच्छा पूर्ण होईल. मग तिने असं दृष्टांत सांगितल्यानंतर ते ज्यावेळेस पाटले होते गरुड देशमुख म्हणून, त्यांनी गावकऱ्याची मिटिंग घेऊन असं सगळं सांगितलं त्यांना. ते म्हणजे ठीक आहे आपण करू इच्छा. मग त्यावेळी जे गरुड देशमुख होते, पाटील साहेब होती, पाटील ते सगळं मिटिंग झाली, त्यांनी असं सांगितलं. मग त्यावेळेस ती तिची स्थापना म्हणजे मूर्ती वर काढण्यात आली. तिला बाळूबाई या नावाने संबोधलं गेलं पूर्वी. त्यानंतर पौष पौर्णिमेला तिची यात्रा भरते, जसं आज तिसरा दिवस पौष पौर्णिमेचा. त्यानंतर नवरात्रामध्ये घटस्थापनेला घट बसतात. या ठिकाणी चोफळ्या असतात, ज्यांचे नवस वगैरे असतात ते एका पायावर उभे असतात, त्यांना ओळख म्हणून त्यांची काठी असते हातात.
किती 9 दिवस?
9 दिवस उपास, ते 9 दिवस खाली बसत नाही, त्यांची उपास. त्या ठिकाणी या ठिकाणी महिला बसल्या असतात, त्यांचे काही नवस असतात, त्या महिला 9 दिवस नवरात्री इथं बसतात, घरी जात नाही. ज्यावेळेस दसऱ्या दिवशी सीमालोंगण असतं, त्या सीमालोंगणाला इथं साईडला परशुरामाची मूर्ती
तिथं आतमध्ये इथं काय काय आहे?
आतमध्ये. आणि ही आपली म्हणजे जसं खोकल्याची आई तुळजा भवानी असे म्हणतो आपण, त्याला ते भैरवनाथ म्हणून ते स्थान दिलं.
हा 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 अच्छा, भैरवनाथच.
हो, हा हा, हे स्थान भैरवनाथ म्हणून दिलेलं आहे त्याला.
हा, म्हणजे ते मंदिराचे.
आणि ह्या ठिकाणी जे बाकी खोकल्याची आई आपण जे म्हणतो त्या साईडने ते केलेलं आहे.
हा हा, हे. अच्छा, हे जे आहे कोकलेजाई म्हणून.
हा, हो, हे स्थान भैरवनाथ दिलेलं आहे.
अच्छा, हे भैरवनाथांचे वरचे.
हो. पौष पौर्णिमेला सकाळी कावडीचे पाणी आणण्याकरता आदल्या दिवशी लोक जातात. सकाळी कावडीचे पाणी आणल्यानंतर देवीचा अभिषेक होतो. अभिषेक झाल्यानंतर स्वर्ग पाटलाच्या हाताने पूजा वगैरे अभिषेक होतो. त्यानंतर देवीला दागिने वगैरे मुखवट चढवले जातात. जसं टोप, हारा चांदीचा आहे ते त्या ठिकाणी तिला चढवले जातात. त्यानंतर गावामध्ये मिरवणूक होती. पौष पौर्णिमेला खूप लांबून लांबून ज्यांचे नवस असतात ते लोक येतात. जसं औरंगाबाद, पुणे, बीड, मुंबई, जेवढे बाहेरगावी गेलेले आहे स्थानिक लोक ते पूर्ण संपूर्ण येतात. कोणाचा नवस असतो, कोणी यात्रेकरता येतं, सवासणी घालत ना कार्यक्रम असतो त्या दिवशी असतो. पौष पौर्णिमेमध्ये महिनाभर सवासणी घातल्या तरी चालतो, पण ह्या दिवशी म्हणजे पौष पौर्णिमेच्या 3 दिवशी याला खूप महत्व असतं.
पौर्णिमा दिवशी पण सुरू होती का?
हो, पौर्णिमा सुरू होती.
अच्छा, हा, मग 3 दिवस समज.
म्हणजे कावडीचं पाणी वगैरे आणून अभिषेक होतो, पाटलाच्या हातून देवीचा अभिषेक होतो.
हा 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 हा
त्यानंतर शेंदूर वगैरे लावून ते दागदागिने जे टोप असतात ते स्थळी जातात आणि तिथून पण मग सवासणी राडा होतो.
हा हा हा. अच्छा.
सवासणी झाल्यानंतर संध्याकाळी दीपमाळ दीपोत्सव 6:15 वाजता बाहेर एक मोठी दीपमाळी, ती एक दीपमाळ बाजवली जाते आणि इथं वर एक दीपमाळी, ती एक बाजवली जाते.
हम्म. हा हा.
6:15 वाजता दीपमाळ पाजल्यानंतर देवीची महाआरती होती.
हम्म.
महाआरतीनंतर ते छबिना, हो, छबिना निघतो.
हम्म. हा
त्यानंतर छबिनानंतर मिळून आल्यानंतर गावात सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे काही असतात ते होतात.
हा हा.
आणि कुस्त्या 2 दिवस कुस्त्या होत्या तिथं.
2 दिवस.
हा, जसं काल कुस्त्या होत्या आणि आज कुस्त्या येतात.
हम्म. हा
त्याचा सिमी गोंडा म्हणतो आपण त्याला, शंकरपट म्हणते काही भागात, ते पण उद्या येते.
हा हा हा.
हो हो, ते उद्या.
अच्छा, ते उद्या असं. हा
आणि खासदार आमदारांची हा जो हॉल आहे हा खासदार देवी दिलेला आहे.
हा. अच्छा.
याच्यावर एक हॉल आहे. आणि पूर्वी देवी हेमाडपंथी होतं.
हा, हे हेमाडपंथी बांधकाम.
हो, हेमाडपंथी नंतर आपले धाडीवाल, ऋषीशा धाडीवाल घोड नदीचे ह्या गावचे ते जावई आहेत.
हा हा हा. अच्छा.
त्यांनी मग ते मंदिराचं बांधकाम केलं आणि मंदिराला कळस नव्हता पूर्वी आमचा, मग त्यांना नंतर कळस दिला.
हा हा. अच्छा.
हा एक वरचा एक हॉल दिला.
हा.
त्यांची जी इच्छा होती, त्यांची जे म्हणजे त्यांनी जे बोलले होते त्यांचे ते पूर्ण झालं.
हम्म हम्म
ते गावामध्ये आल्यानंतर ते म्हणले काय इच्छा असेल तुम्ही मागा.
हम्म.
मग गावकऱ्यांनी त्यांना खालचा हॉल जसा आहे तसा वरचा हॉल बांधून द्या आणि मंदिराला कळस नाही, मंदिर कळस द्या.
अच्छा.
त्यांनी इच्छा व्यक्त केली, ते म्हणजे ठीक आहे, दिलं.
हा.
12 महिन्याच्या आत त्यांनी पूर्ण मंदिर त्यांना बांधून दिलं. याचा वर एक हॉल आहे आणि कळस.
हा. हा.
पहिलं मंदिर दगडी होतं, हेमाडपंथी होतं.
हा, म्हणजे पूर्ण पहिले इमारत होतं का? म्हणजे फक्त एवढं गाभारा होता का पूर्ण समोर काही होतं पूर्ण?
हो हो, पहिलं नाही, साईडला दोन पड्या होत्या पूर्वी.
हा. पुढे. हा.
हा, नंतर मग खालचा इथून हे खाली बांधण्यात आले.
हा.
हा. त्यानंतर इथं छोटा दरवाजा होता, एक आत जायला आणि एक बाहेर यायला पूर्वी.
हा, हे जे दिसत.
हा, हेमाडपंथी म्हणून.
हा. हा.
पण गर्दी अभावी खूप म्हणजे हवा न लागल्यामुळे मग ते दरवाजे थोडे मोठे मोठे करण्यात आले, खिडक्या वगैरे वगैरे सगळं लावण्यात आलं.
हा. अच्छा. हा हा, दगडाचं बांधकाम होतं म्हणजे.
हो, पहिलं पूर्वी होते ते
अच्छा, ते कधीच असेल समजा मंदिर, म्हणजे त्याचं काय अंदाज?
अंदाजे 350 वर्षापूर्वी.
350 वर्ष.
हो, जसे मुडी लिपी असते, मुडी लिपी खाली 12वे
हा, मोडी. अच्छा.
ह्या ठिकाणी पूर्वी 12 होता.
इथं का?
हो, ते 12 जर मुडी लिपीची चिठ्ठी लिहून टाकली तर भांड्यावर येत होते स्वयंपाकाला.
हा. अच्छा, इथं होतं का?
हो, ज्यांना स्वयंपाक करायचा समजा, आणि ते परत ते भांडे खाली परत सोडून द्यायचे.
हा हा. हा हा. अच्छा.
हा, परत जे कोणी टाकले लागले परत ते वरत होते.
हा. हा.
पण कालांतराने काय झालं, ही पूर्वी म्हणजे 12 बुजून टाकली मग ह्या कामाच्या टायमाला असं.
हा हा.
मुकुट साईडला गणपती येतो, देवी आणि हे परशुरामाची मूर्ती.
गणपतीचे. हा. हा. अच्छा.
दसऱ्याच्या दिवशी शिमोलंगलला ह्या देवाला एक तास बाहेर घेतलं जातं देवीची परवानगी घेऊन.
हे.
हा, पालखी म्हणून तर पालखीत बसवलं जातं सीमोल्लंघनाला.
हा. हा, सीमा उल्लंघन.
हो, दसऱ्या दिवशी जे जे उपास सुटते ते त्या दिवशी सगळ्याचे उपास सुटतात, म्हणजे ज्यांनी उपास धरले असतील नवरात्रामध्ये सर्वांचे उपास होते त्या दिवशी.
हा. हा. हा, बरोबर.
आणि मग हे ह्या मूर्तीला परशुरामाला पालखीत बसवलं जातं आणि एक तासाने इथं आणून परत महाआरती वगैरे प्रसाद करू.
अच्छा.
तेल पानगमन होतो तो पौष पौर्णिमेच्या आदल्या दिवशी होतो आणि अष्टमीच्या पौष म्हणजे महिन्याच्या जानेवारी महिन्याच्या अष्टमीला देवीला तेल लावण्याचा कार्यक्रम असतो.
हम्म.
ते सर्व पाटलाच्या अंदाखाली, हा त्याच्या आदेशाचं त्यांच्या होतं.
त्यांच्या हाताने. अच्छा. परशुरामांची मूर्ती.
हो, ही परशुरामाची मूर्ती, गणपती.
हा, इकडे गणपती आणि ही देवी.
हो
म्हणजे हा हे पण म्हणजे स्वयंभू आहे का तांदळ?
हो, स्वयंभू स्वयंभू स्वयंभूच. हा, नाही, हे तांडा स्वयंभू, हे स्वयंभू तांबा.
हा, म्हणजे काही घडवलेलं नाही. हा. हा, हे देवीसाठी.
हा, हे नंतर बसलेले.
अच्छा, ते नंतर बसवलं.
हो, नंतर नंतर.
मग पहिले काय होते का तिथं पहिले यांची परशुरामांची काय?
नाही नाही, काही नाही, काही फक्त इथं 12 मूर्ती फक्त आली पाषाण म्हणून देवीची मूर्ती.
हा. हा हा. अच्छा. हा हा.
नंतर हे गणपती स्थापन केलेलं आहे, मूर्ती गणपती असावं म्हणून.
हा हा हा.
आणि हे परशुराम, महाराष्ट्रात फक्त दोन परशुराम आहे, एक माहूरगड आणि एक हे, म्हणजे फक्त दोनच ठिकाणी परशुरामाचं मंदिर.
हा. माहूरगड. हा. हा, बरोबर. हा हा. ठीक आहे. म्हणजे ही मूर्ती मग आपल्या याच्यामध्ये नांगरताना हे लागले, नांगरताना लागले.
हो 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 हो, ही ही ही
इथं शेती होती का? कुठं होती शेती? इथंच होती.
ही ही हा पूर्वी गाव फक्त विषय आतमध्ये होता ना.
इथंच इथंच. हा हा.
पूर्वी गाव म्हणजे साईडला जो मेन रोड आहे तो ओढा होता, ही शेती होती, माळी समाजाचा माणूस शेती करत होता.
हा हा. अच्छा. हा हा. हा. अच्छा.
हा, पण इच्छा व्यक्त म्हणजे तिची विहीर खांदणी इच्छा झाली म्हणून त्यांनी विहीर खांदता खांदता पाषाण लागलंय.
हम्म. हम्म हम्म. हा हा.
म्हणजे मुलगी वारली होती तिच्या कुटुंबाला, म्हणजे तिच्या आईला त्यांनी सांगितलं की माझी मंदिर बांधण्याची इच्छा होती, तुम्ही काही ती इच्छा पूर्ण करू शकले नाही, पण मी आता इथं स्वयंभू वाढले.
हा. हा हा. हा. हा हा
मग ते ते महिलांनी, ती मालकांनी, गावकऱ्यांनी मी मिटिंग घेतली आणि मग मंदिर बांधायचं ठरलं. पूर्वी मंदिर हे हेमाडपंथी होतं, सगळं दगडी बांधकाम, छोटे छोटे दरवाजे होते. इथं लहान एक होता, इथं दरवाजा होता, इकडून यायचं आणि इकडून जात होते छोटे दरवाजे.
हा हा
पण नंतर मग बांधकाम वगैरे करून सर्व मंदिर बदल केलं.
नवीन.
हो. नमस्कार. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मी संतोष बाबूराव चिंचोरकर, बालंबिका देवीचा पुजारी. सध्या माझी चौथी पिढी आहे पुजारी आणि पाचवी पिढी पण तयार होऊ राहिली आहे. माझा मुलगा. धन्यवाद.
चल, धन्यवाद. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण Balamtakli या गावातील श्री बालंबिका देवीच्या मंदिराची माहिती घेतली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बाकी आपल्याला माहिती देण्यामध्ये सहकार्य केल्याबद्दल श्री संतोषजी चिंचोलकर व समस्त गावकऱ्यांचे मनपूर्वक आभार. ब्लॉगला शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचेही खूप खूप धन्यवाद. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर चला मग भेटूयात आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री बालंबिका माता की जय.